मित्रांनो, कसला पाणी भरलेला आता बघा, आमका हे रवत नाही, आम्ही व्हाळ चल व्हाळ फुटलो पूर्ण. नो, आम्ही ना मगाशी पण एकदा इल्ला तेव्हा काय जास्त पाणी नाही होता, कारण सकाळपासून आमची दुसरी की तिसरी खेप झाली हा. पाणी येता की नाही, येता की नाही असं आमचा भाऊ. पण आता चांगला पाणी इलेला असा. आता आमका माका तर वाटतं आता मासे चढले तर असतले 100%, कारण तळा मा सगळा तकडला पण तळा फुल झाला. आणि मगाशी नमस्कार मित्रांनो, मी तुमचा संकेत गावकर आणि तुमचा मालवणी यूट्यूब चॅनलवरती पहिला स्वागत करतोय. आता आमच्याकडे जोरात पाऊस पडता तर तुमका दाखवतोय पाऊस कसो पडता आणि कोकणात काय काय होता ते दाखवतोय. चला let's go. तर बघ गौरव आहे आमचा ड्रेसिंग घालता पावसाची. मी छत्री घेऊन चालतोय पुढे पुढे. आता चला आपण पाऊस बघूया. तर मित्रांनो, मी आता छत्री घेतलंय, गौरव रेनकोट घालता, दाखवतोय पाऊस. यांनी सर्व शाळेतली पोरं सुटली आहेत आता, कोट बीट घेऊन जातो. चल चल, मी जाते तुमर. मित्रांनो, कसला पाणी भरलेला आता बघा, आमका हे रवत नाही, आम्ही व्हाळा पूर इलो हा. तर बघा व्हाळ फुटलेलो असा आमचं. आता आमचे मासे चढतले उद्या, तर मग दाखवतो व्हिडिओ मध्ये. चला let's go. गौरव आता की नाही, चल ए गौऱ्या, चल चल, व्हाळ फुटलो पूर्ण. गौरव भियाता पावसात, व्हाळ फुटलो म्हणून जाम पाणीच पाणी आज झाला. तुमका दाखवतोय व्हिडिओ, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर कसा पाणी इला तुमका झूम करते ना बघा, पूर्ण पाणी टाकाटाक भरलेला सगळा, तळामळा झालेला सगळा. आता जातोय पुढे, बघतोय तिकडे मासे चढले आहेत की नाही. मित्रांनो, आता आमचे मित्र आमका जॉईंट होतं, ते बघा दोघे इलेले होत. पाणी कसा भरला बघा टकाटक, एंड बिन घेऊन सगळे इलेले होत. एस ते हो, हो, आमचं नवीन ब्लॉगर असा, नवीन युट्यूब चॅनल चालू केलाय ना, सुमित गावकर, एका तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया आता पाण्याकडे, बघूया तिकडे काय काय होतं आता. मित्रांनो, आमची बावडी बघा, पाणी भरला मस्त पैकी टाकाटक. हा बघा पाणी एकदम निवळ आहे एकदम, पाऊस पडता तरी पण. चला जाऊया पुढे. ए इथं सुमित चल, पाणी कसला भरलेला बघा, तळामळा सगळा झालेला असा. गौरव चालता रेनकोट बिनकोट घालून इलो, मी घेतलंय छत्री हातात. हा बघा इकडे पाणी फिरतला, हय तो सगळी समुद्रात वाटतंय बघा. तर मित्रांनो, तुमका दाखवते पाणी मी जवळ इलं आता. हा बघा कसला भरलेला तळामळा सगळा झालेला हा बघा, कसला पाणी भरलेला बघा टकाटक. तेव्हा दुसरं ब्लॉगर येत ना आमचं बघा, तुमका दाखवतोय. तेव्हा तिकडे मासे शोधतात तिकडे सगळे, सगळे कसं सुरुवात चालू केलेली आहे. हे कोणतरी आता हावको चल बा भाज्या कसला पाणी भरलेला असा, सगळा तळामळा झाला. ए सांभाळून ये रे भावान, जाशील नाही तर आमका तुका सोडूचो लागात. चला पुढे जाऊन तुमका दाखवते यार, चला. मित्रांनो, जाम मजा येता गावात गेलो तेव्हा फायदो झालो माका दिसता असा. सगळे म्हणत गावात इलो पण काय पाऊस पडत नाही. आता चांगलो पाऊस पडलो, आता तुमका व्हिडिओ दाखवते माशांचे बिशांचे. तोपर्यंत कसो पाऊस किती लागता तो फक्त बघून घ्यावा या व्हिडिओत. माशांच्या व्हिडिओत आपण भेटू उद्या. गौऱ्या काय म्हणतो बाकी, पाणी कसा आहे एवढा? ए गौऱ्या बाबा माझ्या, कसला पाणी इला अरे बाबा, एक नंबर. आज काय प्रश्नच नाही. आजपासून कुर्ले खेकडे सगळे शिवडा गावात अवतारतले हत. ते आता सगळे कुर्ले खेकडे बाहेर येतले हत आणि सगळे आता मासे पण चढले असतले तुझ्या पावलाकडे. तर तकडे सगळे मोठे मासे चढतात, बघूया आता जाऊन. चला, ह्या बघा पाणी बघा कसला भरलेला असं आहे. मित्रांनो, तुम मगाशी इलेले पुलावर तेव्हा काय एवढं पाणी नव्हता आणि आता कसला पाणी भरलेला बघा टकाटक. तर आता मजा येतली आपल्या. हे बघा, पूर्ण खुटान गेलेलो व्हाळ, पूर्ण पाणी पाणी सगळं झालं. ते वयच्या पण वयच्या वरती पाणी येऊ गेला तिकडे. हा बघा, हा बघा कसला पाणी आता, एक नंबर. चल चल, सुरजो नाही होतो येते आता सुरजो तो. आमचे मंडी आता आमका जॉईन होतो आता थोडे थोडे. बघूया तिकडे पुढे जाऊन बघते. हा बघा बाबा, एक नंबर आहे. भावन जशी दिवशी ह्याच्या जास्त हा. हो गौरव बघा. मित्रांनो, आज मजा येता. हे बघा, मगाशी आम्ही ऐनात गेलेला तेव्हा पाणी नव्हतं, अजिबात नव्हतं आणि आता किती पाणी येईल आता बघा. हो बघा, वाहता गौरव. गौऱ्या व्हाव होता मेले. हे गौऱ्या जावचा वाहवान. आमची व्हिडिओ निघा उद्या सकाळी व्हिडिओ, आमची व्हिडिओ आहे. शिवडा गावकडे दोन मुलं गेली वाहून. गौऱ्या व्हाव होता मेले. हा बघ. हा अरे ये काय मेले आय काय लागला. ए, ए, खाली ए, गो पायात गेलो मेल्या खाली. अहो पाणी बघा कसलं वाहता मित्रांनो. त्याचा आम्ही जाता झोपाळभर पाणी घाला. एक नंबर सगळा तळामळा झालेला असा. आता जरा वाईट गावात गेले का माका फिलिंग येता. आता माकाशी जाते पुढे आणि तुमका भेटणार. मी जायचो वाहवान आणि मोबाईल पण जायचो. चला. मित्रांनो, आम्ही ना मगाशी पण एकदा इल्ला तेव्हा काय जास्त पाणी नाही होता, कारण सकाळपासून आमची दुसरी की तिसरी खेप झाली हा. पाणी येता की नाही, येता की नाही असं आमचा भाऊ. पण आता चांगला पाणी इलेला असा. आता आमका माका तर वाटतं आता मासे चढले तर असतले 100%, कारण तळा मा सगळा तकडला पण तळा फुल झाला. आम्ही मगाशी तेका वाट करून इलेला. तर आता बघूया मासे चढले आहेत की नाही. ते चढले असले तर आम्ही घराकडनं सामान वगैरे हाणताव. तर बघूया आता, चला जाऊया. हा बघा तळा, तळा मास बसर तकंडा मासे येतात त्या ह्याच्यात ना, आणि त्याकडे ह्या तळ्यात चढतात मासे. तर बघतो आता जाऊन. आणि ते पोरा पण आता येतले सगळे. जास्त वाजत नाहीत, 5च वाजले आणि तुमका एवढं काळं दिसता आता. चला जाऊया पुढे आता. हा बघा मित्रांनो, ह्या तळा भरलेला. हे असं मासे हय नाही येतले, हय खाली व्हाळा. आता हयसून मासे येतले आणि हय एक ह्या असा पाईप टाकलेलो आहे, म्हणजे रोड क्रॉसला ती पाईप असा ना, तसो पाईप टाकलेलो असा आणि हयसून असे इकडे मासे चढतले. तर आता आमका हय मासे पकडूचे होत. हा बघा, हय सगळा करून ठेवलेलं. हे बघा, ह्यो पाईप पकडना खालना मासे येतले आणि ह्या कोपऱ्यान जो मासे मारतले. आता खजूर पण ह्या काय माहिती दिसतात की नाही ते मग दाखवतोय व्हिडिओ. काय हा?
मासे.
खयचे?
हे बघ.
खयचे मासे दाखवता म्हणता. मासे मासे इलेत म्हणता. मित्रांनो, हे रस्त्यावर पाणी दाखवतोय, पूर्ण पुरं चिलो बघा. असून जाऊ आता रस्तो नाही हा. बघा, अजून त्या पलीकडे आमका जाऊक रस्तो नाही हा. पूर्ण भरून गेला. तिकडे मंडळी आमची इलेली असा, तेव्हा मंडळी तिकडे इली हा. तिकडे आम्ही जाऊ शकत नाही कारण पूर्ण भरलेला असा. सगळे आता माशांच्या एका इलेले होत, पण का मासो काय गावाचो नाही, पूर्ण खदोळ पाणी असा.
मेंढासारख्या भावा.
खदोळ पाणी सगळा झालेला असा, तरी जाऊक आमका भेटत नाही.
या अर्ध्या वाटेत आपण.
वा गौरव जाता अर्ध्या वाटेपर्यंत. आता पाणी किती होतं बघा. ह्यो आमचो व्हाळ हा पूर्ण पूर्ण फुटलेलो आता सगळं. मित्रांनो, ती आमची स्मशानभूमी असा आणि तिकडे ते बघा सगळं अडकला, सगळा साफ करतो चांगला. आम्ही ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही तिकडे, कारण भावान जाऊ होत कसला पाणी फोर्स हा बघा बघा, एक नंबर हा, मजा येते आज. मित्रांनो, जेव्हा माणसं सगळी अडकलेली असत त्यांना तिकडे जाऊ गावत नाही. मग अशा मी लाव ना तर त्यांना आता जाऊ गावत नाही हा. आता बघूया तेव्हा दांडे बिंडे सगळे घेऊन इलेले असत. गो साक्ष का आला? साक्ष अडकलं, ही सगळी अडकली. काय अडकलास? साक्षी, तू ब्लॉग मध्ये दिसतो उद्या.
हाय, फक्त मागा पकड.
जाशील भावान. आम्ही मोबाईल ठेवतोय मी आधी बाबा.
खिशात टाक, त्याच्या बॅगेत टाक.
चला मित्रांनो, आम्ही परत इला. हे बघा, आमची मंडळी परत इलेली असा सगळी, सगळे सँडो बेंडो घालून इले आहोत. आता जाम मजा येते. मग बघत होता, आता पूर्ण मंडळी इलेली असा. आता ना जावसा म्हणजे एक कठीण काम आता ना व्हावा होता म्हणजे खरं तळ्यात असं पाणी जास्त फ्लोने जाता बाहेर, त्यामुळे. चला, आज मजा येते आज जाम. हे जातो कसे बघा तळ्यात ना, बघा एक नंबर हा. तो बघा, काठी बिटी घेऊन येलो माशा मारू.
असं पाणी पाण्यात.
सगळी ती आमची किती मंडळी आमची इली बघा मासे मारूसाठी. पण पाणी भरलेला आहे बघा, पाण्यात नाही इलेले होत काठी बिटी घेऊन सगळे. पाणी इला. ह्या तळा आमचा होय, हा पूर्ण तळाच्या बाहेर पूर्ण पाणी इला. मित्रांनो, मग पाणी दाखवते कसलं इला आता. आता हा बघा, तर पूर्ण पाणी सगळं भरलेला टकाटक.
कम टू शिवडाव.
हे बघा, ही माणसं परत इल्ली तिकडनं, पूर्ण पाणी भरला म्हणून. ह्या बघा कसला पाणी इकडे. थंय एक पूल हा, तो पूर्ण भरान गेलो हा.
मित्रांनो, पाणी.
गौऱ्या, मार उडी बघूया. अरे उडी मार. माणसं परत तिकडनं मागे येईल तर गोल फिरान जातो. मित्रांनो, पावसाचा पहिलाच दिवस होतो. इला बघू पाणी इला की मासे चढलेत की नाही ते. तर पाणी सगळा तुडुंब भरलेला होत होता. तर आमका मासे काय दिसले नाही. बारके बारके दोन चार मारले नाही पोरांनी मासे. आता आम्ही व्हिडिओचं एंड करताव. आता आम्ही तुमका डायरेक्ट एक दोन दिवसांनी भेटतो. ह्या पाणी कमी झालं की हय सगळे हे दाखव, पाणी दाखव रे. ह्या हय सगळे ना मासे भरलेले असतले, खवळे मोठे मोठे. तर ह्या सगळं पाणी कमी झाल्यावरती तुमका दाखवता ही व्हिडिओ दुसरी. चला, तोपर्यंत आम्ही इथेच थांबतो. चला, बाय.